नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. नवरा नावाचे कवच भाग एक. आज ऑफिसमध्ये खूपच काम होतं. सृष्टी घरी येईपर्यंत दमून गेली होती. घरी आली तर पाहते तर काय, शशांक मस्त टी व्ही पाहत बसला होता. सोफ्यावरच्या उशा अस्ताव्यस्त होत्या. सकाळपासूनचा पेपर टीपॉयवर लोळत होता, तोही अस्ताव्यस्त. चिप्सचे रिकामे पॅकेट्स तिथेच होते. सृष्टीचे डोके भडकले. शशांक, अरे किती हा पसारा? घरात बसून तुला साधं घर पण नीट ठेवता येत नाही का? हे बघ सृष्टी, ही बायकांची कामं आहेत, ती मला जमणार नाही. तू बघ काय ते. अरे तुला काहीच कसे वाटत नाही? मी घरची कामं करून नोकरी करते, मीही दमते ना रे. तू थोडी मदत केलीस तर काय बिघडणार आहे? सृष्टी, उगाच आल्या आल्या डोकं नको खाऊस. नसेल झेपत तर दे नोकरी सोडून. वा, नोकरी सोडून दे, मग खायचे काय? तू करतोस का नोकरी? मस्त निवांत राहतोस, तुला बोलायला काय जाते? सृष्टी, मला नोकरी करायला आवडत नाही हे तुला माहीत आहे. सतत टोमणा मारू नकोस. आणि माझे ट्रेकिंगचे कॅम्प असतात, त्यातून मिळतात पैसे. मी कोणाच्या हाताखाली काम नाही करू शकत. हो, कॅम्पमधून भरपूर पैसे कमवतो तू. त्यात त्या घराचे हप्ते, मीराचं शिक्षण, घर खर्च सगळं भरणार आहेस नाही का? किती कमवतोस रे असे कॅम्प घेऊन? बास हं सृष्टी, खूप बोललीस. भले मी तुझ्या इतके नाही कमवत, पण म्हणून बोलून दाखवायची गरज नाही, समजले? असे बोलून शशांक बाल्कनीत गेला आणि सिगारेट फुकत राहिला. हे रोजच होते वाद, हे रोजच होते वाद आणि तणाव बस. सृष्टी फ्रेश होऊन आली आणि चहा ठेवला तिने. चहा उकळेपर्यंत तिथेच थांबली. लग्न करताना म्हणाला होता शशांक की करेन काहीतरी नोकरी आणि side by side camping camp पण करेन. ट्रॅकिंगची आवड त्याची, पण म्हणून काहीच काम नाही करायचे, नुसतं दिवसभर सिगारेट फुकत नाही तर मित्रांसोबत टाइमपास, इतकंच त्याचं आयुष्य. घरात कसल्याच कामात मदत नाही, उलट काम वाढवून ठेवायची. चहा झाला, दोन कप भरून बाहेर आली. त्याचा चहा तिने टीपॉयवर ठेवला. सिगारेट विझवून शशांक सृष्टीजवळ आला. सृष्टी, अगं समजून घे ना मला. नाही जमत ते नोकरी करणं, रादर कोणाची गुलामी करणं. मी खुश आहे ग माझ्या कामात. आणि असतात ना कॅम्प पण, मिळवतो ना पैसे मी पण. सृष्टी यावर काहीच बोलली नाही. चहा घेऊन घर आवरले तिने. रात्रीच्या स्वयंपाकाला लागली. मायरा आली क्लासवरून. ती आठवीत होती. तिचा खर्चही आता वाढत जाणार होता. पण त्याला त्याचं काहीच पडले नव्हते कशाचेच. उलट सृष्टीलाच बोलायचा तो. उशीर का झाला? कोणासोबत चाललीस? कारण त्याचा मेल इगो फुकटचा रुबाब करायचा. आपल्यामुळे मायराला त्रास नको. ती आता वयात आलेली आहे. आपल्या दोघांच्या भांडणाचा परिणाम व्हायला नको अभ्यासावर. परिणाम होईल म्हणून सृष्टी शक्यतो शांत राहत होती. रात्री ती दमून बेडवर आली. शशांक होता लोळतच. तिला बघून त्याने तिला जवळ ओढले. नको शशांक, मला कंटाळा आला आहे. हो का? माझा आला असेल कंटाळा, नाही का? मी असा बिनकामाचा युजलेस. तसे काही नाही, उगाच तू उलट अर्थ नको घेऊस. मी दमले आहे खूप. मग तो उठून रागात बाहेर गेला. सृष्टी झोपण्याचा प्रयत्न करू लागली. सृष्टी, आज ते प्रेझेंटेशनचे काम पूर्ण करून जा. उद्या सकाळी मला फाईल लागेल. विवान, सृष्टीचा बॉस म्हणाला. हो विवान, पूर्ण करूनच जाईन. विवान बॉस असला तरी ऑफिस स्टाफशी तो अगदी मोकळेपणाने वा वागत असे. त्याने सगळ्यांना त्याला नावानेच बोलायला सांगितले होते. आणि विवान जेमतेम पस्तीस वर्षाचा होता. त्याची ॲड एजन्सी होती. सृष्टीचे काम संपले तेव्हा सात वाजत आले होते. विवानही थांबला होता. सृष्टीने शशांकला फोन करून तसे सांगितले. तो काहीच बोलला नाही. सृष्टीने काम संपवून फाईल विवानला दिली. सृष्टी, कशी जाणार आहेस घरी? मी कॅबने जाईल. आता बसला थांबायला वेळ नाही. If you no don't mind, मी सोडतो तुला. रात्रही झाली आहे. नको विवान, मी जाईन. अगं एकटी कुठे जाते, चल मी सोडतो. ओके चल मग. सृष्टी तिची पर्स घेऊन आली. विवानने कार पार्किंगमधून बाहेर आणले. सृष्टी त्याच्या बाजूला सीटवर बसली. ती मागे सीटला मान टेकवून बसली. सृष्टी, काही प्रॉब्लेम आहे का? विवानने विचारले. नाही रे, जरा दमली आहे बस. पण तुझा चेहरा सांगतो आहे की काही विचार करते आहेस. नाही रे विवान. ओके म्हणत त्याने एफ एम सुरू केले. सृष्टी डोळे मिटून बसली. तिच्या घराजवळ आल्यावर विवान बोलला, आले घर सृष्टी. सृष्टी ओके म्हणत तिने डोळे उघडले. खाली उतरले. Thank you. It's okay Srushti, खूप दमली आहेस तू. Take rest. Good night Vivaan म्हणत सृष्टी लिफ्टकडे आली. शशांक गॅलरीमध्येच होता. त्याने सृष्टीला पाहिले विवानसोबत येताना. सृष्टी घरात आले. छान चालले आहे तुझे. सृष्टी, कामाच्या नावाखाली फिरणं. शशांक, वाटेल ते बोलू नको. मी ऑफिसमध्ये होते आणि लेट झाला म्हणून विवान सोडायला आला होता. हो हो, सगळ्यांनाच सोडायला जातो का तो? क्रमश. उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.